नमस्कार, मी तृप्ती श्रीकांत उकिरडे. राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान पुरुषांना विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. जोपर्यंत ही पृथ्वी आहे ना अण्णा भाऊ, जोपर्यंत ही पृथ्वी आहे ना अण्णा भाऊ, तोपर्यंत सूर्याचे किरण कधी मिटणार नाही. आणि जोपर्यंत माझे आयुष्य आहे ना अण्णा भाऊ, तोपर्यंत या हृदयातून तुमची आठवण कधीच मिटणार नाही, कधीच मिटणार नाही. विद्रोही कलावंत तुकाराम भाऊराव उर्फ अण्णाभाऊ साठे या वाघाला त्रिवार अभिवादन करते, या वाघाला त्रिवार अभिवादन करते. मांगाची पोरगे मी आता माग नाही सरणार. अरे मांगाची पोरगे मी आता माग नाही सरणार, पण माझ्या बापाची जयंती, या वाघाची जयंती, अण्णा भाऊंची जयंती एक नंबरच करणार, एक नंबरच करणार. मग काय विषयच नाही. हॅशटॅग लवकन्या, जय लहुजी, जय अण्णा पब्लिक. मरणाची भीती मला नाही वाटत. अरे मरणाची भीती मला नाही वाटत, कारण माझ्या अंगात अण्णा भाऊंचं रक्त वाहतं, माझ्या नसा नसात लहुजींचं रक्त खेळतं. हे पिवळे वादळ टेजोर आहे बघताच, ही तृप्ती टेजोर आहे बघताच, दुश्मन लांबूनच पळते, दुश्मन लांबूनच पळते. बोला डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा. अरे हा अण्णाभाऊ कोण होता? अरे हा अण्णाभाऊ कोण होता? तर ऐक भावा, हे वाक्य तुझ्यासाठी. शाहिरीचा तो हिरा होता, गोरगरिबांचा वाली होता. लाखात नाही तर करोडात एक, लाखात नाही तर करोडात एक. माझ्या वालूबाईचा लेक होता, तुमच्या बापाचा बी बाप होता आणि एका वाघिणीचा तो वाघ होता. असा माझ्या वालूबाईचा लेक होता. वाघाला ओळखायला काळीज फक्त वाघाचंच लागतं बर का. अरे तुमचं नुसतं कुत्र्यासारखं भुकून काय भागतं, त्यासाठी अण्णा भाऊ बनावं लागतं, अण्णा भाऊ बनावं लागतं. कोण म्हणेल अण्णा भाऊ दीड दिवस शाळेत गेले? अरे कोण म्हणेल अण्णा भाऊ दीड दिवस शाळेत गेले? या जातीभेदाने अण्णा भाऊंना शाळेतच येऊ नाही दिलं. या जातीभेदाने माझ्या अण्णा भाऊंना वर्गातच बसू नाही दिलं. त्याच अण्णा भाऊंनी लिहिलेल्या पुस्तकाचे सत्तावीस राज्यात भाषांतर झाले. अरे कोण म्हणेल?
अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत गेले. धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही बर का. धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस काय असा फुकट भेटत नाही. त्यासाठी आपल्या पूर्वजांचा इतिहास म्हणजेच या महान पुरुषांचा इतिहास आपल्या रक्तात आणि मनगटात असायला हवा. तेव्हाच माणूस एकटा लढायला शिकतो. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता. हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. तुमच्याकडे दोन दोन रुपये असतील ना, अरे तुमच्याकडेच म्हणते मी, तुमच्याकडे दोन दोन रुपये असतील ना तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंविषयी मला थोडासाही गैरसमज नको, मला एवढीसाही एवढीसा पण गैरसमज नको. Learning use great witty, great witty lead to thinking, thinking broad knowledge makes you great. हा देशाचा मंत्र आहे, बरोबर ना? बरोबर ना? ए माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ए माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. ए मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची जखड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. ए माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हा पोवाडा कोणी ऐकलाय का? ऐकलाय का हा पोवाडा? तर अण्णा भाऊंनी हा पोवाडा त्यांच्या बायकोवरच नव्हता लिहिला साहेब. हा पोवाडा त्यांनी मुंबईवर सुद्धा लिहिला. ज्या वेळेला ही महाराष्ट्राची राजधानी म्हणजेच आपली मुंबई या महाराष्ट्राच्या बाहेर चालली होती ना, म्हणजेच गुजरातमध्ये चालली होती ना, तेव्हा माझ्या अण्णा भाऊंचा जीव असा कासावीस होत होता. आपण ज्या महाराष्ट्राच्या राजधानीत सुखाने गुलामगिरी मुक्त स्वतःच्या मनाने आणि सहखुशीने राहतो ना, आज तीच महाराष्ट्राची राजधानी म्हणजेच मुंबई या महाराष्ट्रात नसती बर का. जर का अण्णा भाऊंनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या लेखणीतून लढा दिला नसता तरी मुंबई आज गुजरातमध्ये असती. मग ते आपले मालक आणि आपण त्यांचे गुलाम. आता सांगा बरं, या मुंबईचा खरा बाप कोण आहे? काय म्हणा मुंबई माझ्या बापाची, तिथं लायकी तरी आहे का एकाची? काय म्हणा मुंबई माझ्या बापाची, अरे तिथं लायकी तरी आहे का एकाची?
लायकी तरी आहे का एकाची? फिर तुम भी गुलाम हम भी गुलाम लगे रहो, फिर तुम भी गुलाम हम भी गुलाम लगे रहो. अरे साधी बायटेज असली तरी तिला भारतरत्न पुरस्कार दिला जातो. मग आमच्या अण्णाभाऊ साठे तीन दिवस शाळा शिकून साहित्यरत्न झाले, त्यांना आजपर्यंत भारतरत्न पुरस्कार का बरे दिला नाही? सचिन भाऊ साठे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. सचिन भाऊ साठे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. करेंगे या मरेंगे, चालीस कोट नहीं दबेंगे. करेंगे या मरेंगे, चालीस कोट नहीं दबेंगे. अण्णा भाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. ए ए भावा, तू मर्द आहे ना, तुलाच म्हणते मी, तू मर्द आहे ना तर मर्दासारखेच वाग. आयुष्यभर शेळी बनून जगण्यापेक्षा एकदाच वाघ बनून मर, माझ्या लहुजी वस्ताद सारखे मर. ए भावा, आता लाजायचं नाही. ए भावा, आता लाजायचं नाही किंवा घाबरायचं नाही. छाती ठोकून सांग आहे म्हणून मांग, छाती ठोकून सांग आहे म्हणून मांग. जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. आम्हाला मान्य आहे. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता. बेरंग सी होती ये जमीन और आसमां का रंग नीला ना होता, और आसमां का रंग नीला ना होता, और आसमां का रंग नीला ना होता. फूलों की कहानी थांबा, इतकं होऊ द्या. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम किसी के गुलाम नहीं है साहब, हम किसी के गुलाम नहीं है साहब, क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब ने लिखी, खुद अपने हाथों से लिखी, क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब ने लिखी. ए महाराष्ट्राची राजधानी, ए ए महाराष्ट्राची राजधानी, सांग ना ग माझा अण्णाभाऊ बोलत कसा होता, माझा अण्णाभाऊ चालत कसा होता. ए ए महाराष्ट्राची राजधानी, सांग ना ग माझ्या अण्णाला रुसलेला तू पाहिलास, रडलेला तू पाहिलास. ए ए महाराष्ट्राची राजधानी, सांग ना या जगाला ओरडून, माझ्या अण्णांनी तुला मिळवण्यासाठी किती संघर्ष केला आहे. ए ए महाराष्ट्राची राजधानी, माझ्या अण्णाची कथा आणि व्यथा तुला माहिती आहे ग महाराष्ट्राची राजधानी. आम्ही इतके नशीबवान नाहीत ग राजधानी, आम्ही त्यांना प्रत्यक्ष पाहू शकलो नाही. ए मांगाची, ए जातीनं मांग आहे पण सर्व महान पुरुषांना मानते बर का, कारण महान पुरुषांनी कधीच जातीभेद केला नव्हता. अरे कुत्र्यासारखं जातीव प्रेम करण्यापेक्षा मर्दासारखं मातीव प्रेम करायला शिका. हीच माझ्या अण्णाभाऊ साठेंची शिकवण आहे, हीच माझ्या लहुजी वस्ताद साळवेंची शिकवण आहे आणि हीच माझ्या आईची शिकवण आहे. धन्यवाद.
मी मान्यवरांना विनंती करते की आपण तृप्ती उकिरडे हिचा सत्कार या ठिकाणी करावा.
तृप्ती तृप्ती मॅडमचा आपण सत्कार करत आहोत सन्माननीय आमदार यांच्या शुभ हस्ते.
मुलीची आई आहे का इथं? जरा ये ये ना, या या ताई, या तुम्ही.
सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री सचिनजी सानप हे देखील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी सहर्ष स्वागत करते.